माणसानं त्याच्या बुद्धीच्या जोरावर अफाट अशी प्रगती केली किती प्रचंड प्रगती केली तुम्ही विचार करा बरं इतर प्राणी पक्षांच्या तुलनेमध्ये माणूस आज कुठच्या कुठे निघून गेला प्रचंड प्रगती माणसाचं जगण सोपं झालं सुलभ झालं पण स्वतः थोडस अंतर्मनात डोकावून एक प्रश्न स्वतःला विचारायला हवा या भौतिक प्रगतीच्या जोरावरती आमचं जगणं सोपं झालं सुलभ झालं पण खरंच ते सुखी झालं का आणि मग सुखी जर करायचं असेल तर अशी सुखाची कोणती व्याख्या आहे कोणती परिभाषा आहे की ज्या मार्गावर गेल्यानंतर आम्हाला आत्मशांती मिळेल आत्मबोध होईल हे प्रश्न जर आपण स्वतःला विचारत गेलो तर आपल्याला एक गोष्टीची जाणीव होईल की हे सुख निसर्गाशी जुळून घेण्यात आहे हे सुख निसर्गाच्या सानिध्यात आहे आज मी जेव्हा इकडे येत होतो ना मला सारखा तो विषय माझ्या डोक्यामध्ये गळत होता आणि माझ्या मनात एक विचार आला झाडांना जर बोलता येत असत तर झाडांनी असा मोर्चा काढला असता नगरपंचायतीवर त्यांनी असा आक्रोश केला असता की माणसाला जगणं मुश्किल होऊन गेलं असत तुम्हाला मी एक साध कल्पना करा मी परवा जावेद अख्तर तुम्ही अनेक गीता ऐकली असतील अनेक चित्रपट तुम्ही जावेद अख्तर यांनी लिहिलेले पाहिले असतील म्हणजे देखा एक खाबतोय सिलसिले होय हे गाणं जावेद अख्तर साहेबांनी लिहिलं जावेद अख्तर साहेबांची मी एक, एक मुलाखत ऐकत होतो आणि त्यांनी एक थॉट दिला ते म्हटले हिंसा हा शब्द जेव्हा तुमच्या डोळ्यासमोर येतो त्यावेळेस काय चित्र डोळ्यासमोर उभं राहतं आपल्याला वारंवार सांगितलं जातं हिंसा थांबवली पाहिजे हिंसा नको त्यावेळेस प्राण्यांची कत्तल प्राण्यांचा आक्रोश त्यांचं विवळणं त्यांचं रडणं त्यांचं किंचाळणं हे सगळं आपल्या डोळ्यासमोर येतं आणि आपसूक मनातून भाव येतो की हिंसा नको एकीकडे एक प्राण्यांचं किंचाळणं विवळणं ऐकू येतं आणि म्हणून मनातून हुंका येतो की नको हिंसा पण एखादा माणूस असा मस्त नदीच्या काठावरती बसलेला आहे पायावर पाय टाकून हॅट वगैरे घातलेली आहे हातात एक गळ आहे त्या गळाला टोकाला असा शेंगदाणा किंवा एखादा खाद्यपदार्थ लावलेला आहे आणि तो असा शांततेत मासे पकडत बसलेला आहे ते पाहिल्यानंतर काय भाव येतो म्हणत अरे काय पीसफुल माणूस आहे काय शांततेत बसलाय मस्त गाणे ऐकतोय गळ लावलेला आहे आणि त्या गळाला जेव्हा तो मासा अडकतो तो, तो वरती येतो पाण्याचा आणि त्याचा संबंध तुटतो तो तडफडतो तरी सुद्धा ती आपल्याला हिंसा वाटत नाही का कारण त्या माशाला आवाज नाहीये साहेब त्याला जर आवाज असता तर कदाचित त्याचं रडणं विवळणं तो हुंदका सुद्धा आपल्याला ऐकू आला असता अगदी तसं झाडांना आवाज नाही आहे ते त्यांचं दुःख मांडू शकत नाही दुर्दैव तिथे आहे आपल्याला आवाज आहे आपण बोलू शकतो भांडू शकतो झाडांना आवाज नाही ते त्यांचं ना म्हणणं मांडू शकत नाही ठामपणे आणि म्हणून ती झाडांची सळसळ त्यांचं बोलणं त्यांचं आपल्यासोबत एकरूप होणं अरे तुकोबऱ्यांना सांगावं लागलं वृक्षवल्ली या सोयरे वनचरे आमचे सगळे सोयरे जर कोण असतील ना हे पानं फुलं झाडं विली हे आमचे सगळे सोयरे संतांमध्ये आणि आपल्यात काय फरक आहे माहित आपल्याला त्यांचं सानिध्य समजत नाही आपल्याला त्यांचं आपल्या दारात असणं समजत नाही आपल्याला त्यांचं आपल्या सोबत असणं उमगत नाही संतांना ते उमगलं त्या पाना फुला पक्षांमध्ये सुद्धा परमात्मा आहे याची जाणीव झाली आणि म्हणून संतांनी निसर्गासोबत जुळून घेतलं तुम्ही पुराणातल्या खाणा बघा संतांनी ज्या खाणाखुणा तुमच्या माझ्यासोबत ठेवल्या ना त्या सुद्धा निसर्गाशी जुळून घेणाऱ्यात कृष्णानं उभी केलेली द्वारका डोळ्या देखत कृष्णाला बुडताना बघावी लागली कृष्णानं उभी केलेली द्वारका आज अस्तित्वात नाहीये पण यमुना म्हटल्याबरोबर डोळ्यासमोर कोण येतं कृष्ण शरयू म्हटल्याबरोबर वर डोळ्यासमोर कोण येत राम इंद्रायणी म्हटल्याबरोबर वर डोळ्यासमोर कोण येत आम्ही वैकुंठवासी आलो याच कारण बोलले जे ऋषी साच भावे वर्तावया आम्ही फक्त गप्पा मारायला जन्म लागलेला नाही साधू संतांनी जे सांगितलं ते आमच्या वर्तनात असू शकतं हे दाखवून ज्यांनी दिलं ते, ते तुकोबारा डोळ्यासमोर येतात ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे हे मागणं ज्यांनी भगवंतासमोर मांडलं ते ज्ञानोवराय तुमच्या माझ्या समोर येतात सुवर्ण पिंपळ म्हटलं तरी ज्ञानोबा समोर येतात आणि सळसळणारं इंदुणीचं झाड म्हटलं तरी सुद्धा आहे तुमच्या माझ्या डोळ्यासमोर येतात परवा आम्ही मोरे महाराज आम्ही गप्पा मारत होतो आणि मी म्हटलं झाडांच्या किती सुंदर गोष्टी आहेत गौतम बुद्धांना बोधी वृक्षाच्या खाली आत्मबोध झाला त्या झाडाची एक एक स्वतंत्र गोष्ट आहे इथं आलेल्या माणसांना काय करायचं माहितीये का आपल्याला आपल्या गोष्टी बदलायच्यात आपल्याला आपल्या गप्पांचे विषय बदलायचे आहेत आपल्या गप्पांचे विषय काय इकडं हा पूल झाला इकडं अमुक झालं तिकडे तमुक झालं भौतिक प्रगतीवरती चर्चा आपण करतोच आणि करावी त्यात काही वेगळे पण नाही पण आता काही दिवस आपण आपल्या गप्पांचे विषय बदलून बघू काल टीव्हीला बातमी होती चंद्रपूरमध्ये मागच्या तीन वर्षांमध्ये दोन ते तीन टक्के वनीकरण हे कमी झालं आहे एकट्या चंद्रपुरात हे बघा निसर्गामध्ये वनवा लागणार आहे नैसर्गिक असेल किंवा मानव निर्मित असेल झाडं जळतील तुटतील निसर्गामध्ये बदल घडतील पण जगातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी जर आपण असू कोण आहे जगातला सगळ्यात बुद्धिमान प्राणी कोण आहे कोण आहे तुम्हाला शंका आहे का बुद्धिमान प्राणी माणूस आणि हे कुणी जाहीर केलंय इतका तर माणूस विचार आहे त्याचं त्यानं जाहीर करून टाकलंय जगात आपण सगळ्यात बुद्धिमान आहोत आणि मग आता ही बुद्धिमत्ता जर सिद्ध करायची असेल तर निसर्गाच्या प्रती आपण सेल्फ मोटिवेटेड असलं पाहिजे पैसे कमवा चार रुपये आपल्या गाठीशी असले पाहिजे आर्थिक प्रगतीसाठी आपल्याला कुणी मोटिवेट करावं लागतं का इथं गुंतवा तिथं व्याजदर जास्त आहे इथं आहे तिथं आपण इम इकॉनॉमिकली सस्टेन होण्यासाठी ऑलरेडी सेल्फ मोटिवेटेड आहोत पण निसर्ग ही एकमेव गोष्ट आहे ज्याच्यासाठी वारंवार कुणाला तरी मोटिवेट करावं लागेल या अशा वृक्षदायीसारख्या संस्था येतील त्यांनी सांगावं लागेल बाबा नो एकतरी झाड लाव वाढव मी आहे ना आम्ही तिथे झाडं पोहोचवतो आम्ही हे करतो पण पर कुठपर्यंत याच एका गोष्टीसाठी आम्हाला मोटिवेट का करावं लागतं बरं हे आज नाही शेकडो वर्षांपासून साधू संतांनी सांगितलंय नगरेची रचावी जलाशय निर्मावी अहो ज्ञानावरांनी सांगितलं नगरांची निर्मिती करा जलाशयांची निर्मिती करा महावनं लावा शेकडो वर्षापूर्वी जे सांगितलं ते अजूनही आम्हाला समजलेलं नाही आणि म्हणून आज एकतीस डिसेंबरला नवीन वर्षाच्या स्वागताला आपण सेल्फ मोटिवेट होऊ की नाही एखादं तरी झाड लावू आणि नुसतं लावू नये आता आहे ना साहेब वृक्षरोपण या शब्दाच्या थोडंसं पुढं गेलं पाहिजे आणि वृक्ष संवर्धन याच्यावर काम केलं पाहिजे वृक्षरोपण आम्हाला नवीन नाही आहे आम्ही जसं कळतोय तसं बघतोय वृक्षारोपण आणि आतापर्यंत तर एवढी झाडं लावली असतील ना कागदावर आता महाराष्ट्रात पृष्ठभाग सुद्धा शिल्लक नसेल एवढी झाडं ऑलरेडी लावून झालीत पण वृक्षरोपण याच्या पलीकडे जाऊन वृक्ष संवर्धन याच्यावरती आम्ही काम करणार आहोत की नाही वाढदिवसाला झाड लावायचं दुसऱ्या दिवशी पेपरला फोटो तिसऱ्या दिवशी पेपर गायब चौथ्या दिवशी झाड गायब पुढच्या वाढदिवसाला खड्डा तोच असतोय झाड फक्त नवीन असते अरे आम्ही कुणाला फसवतोय वाढदिवसाला सकाळी कार्यकर्त्यांनी झाडं लावायची दुपारी बकऱ्यांनी झाडं खायची आणि संध्याकाळी कार्यकर्त्यांनी बकऱ्या फिट्टम फाट आम्ही कुणाला फसवायला निघालेलो आहोत आम्ही निसर्गाला फसवायचा जर विचार केला ना साहेब मग निसर्गानं माणसाला अशा ठिकाणी आणून सोडलं निसर्गानं माणसाला सांगून टाकलं मास्क लाव आता तुझं तोंड सुद्धा बघायची माझी इच्छा उरलेली नाही इथपर्यंत निसर्गानं माणसाला आणून ठेवलंय अरे निसर्गासोबत आम्हाला जुळून घेता येईल का शिवाजी महाराजांना राजांच्या नावानं खेड शिवापूरमध्ये एक आमराई उभी करायची होती राजांनी तर असा आदेश दिला असता जारे तिथे खेड शिवापूरमध्ये एखादा प्लॉट बघा कंपाऊंड टाका लगेच वृक्षारोपण पेपरला फोटो द्या आणि सगळीकडे फ्लेक्स लावा राजांच्या नावाने आमराई शहाजी राजांच्या नावानं आमराई करायची खेड शिवापूरमध्ये राजांनी तीन वर्ष अगोदर प्रयत्न केलेत तिथल्या पाटलाला सांगितलंय जागा व्यवस्थित आहे का जमीन व्यवस्थित आहे का पाण्याची व्यवस्था आहे का पाण्याची वगैरे व्यवस्था केली आणि मग आमराई उभी केली जुनी माणसं साहेब मी पार सोळाव्या शतकात जात नाही तुमच्या माझ्या आज्जा पंजाकडे बघा गावागावामध्ये ज्या आमराई उभ्या राहिल्या त्या पूर्वजांच्या नावानं उभ्या राहिल्या ह्या आमच्या आज्जाच्या नावानं ह्या आमच्या पंजाच्या नावानं आजी आजोबाच्या नावानं लोक आमराई करत होती आता आम्ही झाडं लावतो पण ती केवळ आणि केवळ कुणाला तरी दाखवण्यासाठी निसर्गामध्ये माणसानं हस्तक्षेप जर वेळीच थांबवला नाही तर येणाऱ्या काळ आपण असा कोणताच एकतीस डिसेंबर असा उघड्यावरती साजरा करू शकणार नाही आज दिल्लीची अवस्था काय दिल्ली, का दिल्ली गव्हर्नमेंटला निर्णय घ्यावा लागला तुमच्या मालकीच्या जरी गाड्या असतील तरी रोज बाहेर काढायच्या नाही ऑट डे गाड्या बाहेर काढायच्या एक तारखेला काढली ना हां तीन तारखेला दोनला नाही तुझी असली तरी घरी ठेव पाकिस्तानमध्ये आता हवेचं प्रदूषण बंद करावं लागलं तीन दिवस पाकिस्तान पाकिस्तान कशाला काल आता मॅडम न मुंबईचं दोन दिवस झाले बातम्या चालल्यात काय अवस्था आहे मुंबईच्या हवेची आणि तीच परिस्थिती उद्या पुण्यात देहू आळंदी आणि खेड्यापाड्यात जायला वेळ लागणार नाही आज जशी आपण पाण्याची बाटली घेऊन येतो ना आपल्या आपल्या कार्यक्रमाला तसं एक दिवस असा येईल आपल्याला बाहेर पडायचं म्हटलं आपला आपला ऑक्सिजनचा सिलेंडर खांडव टाकून निघावं लागल नाही ते जरा मुंबईला जायचंय आपला आपला सिलेंडर घ्या जरा दिल्लीला जायचंय आपली आपली बघा जरा हवेची व्यवस्था आपली आपली करा मग कोणत्या प्रगतीच्या गप्पा मारतोय आम्ही संत परंपरा ज्या जो कालावधी आहे तिथे पर्यावरणाच्या महत्वाच्या समस्या नव्हत्या पण संतांना दृष्टी होती पुढच्या शेकडो वर्षांची पुढच्या कितीतरी शतकांची भाषा संत बोलले तुकवऱ्यांच्या काळात वृक्षारोपण करा अशी सांगायची गरज नव्हती त्यावेळेसच्या समस्या कोणत्या होत्या रोगराई पसरत होती अचानक दुष्काळ पडत होता तरी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या पिढ्यांना या बोलावं लागेल कितीतरी शतकांची भाषा संत बोलले अहो भगवान श्रीकृष्णानं इंद्राची पूजा काय करता गोवर्धनाची पूजा करा असं सांगितलं मला तर भगवान श्रीकृष्णाचं फार कौतुक वाटतं आणि विशेष वाटत हजारो वर्षापूर्वींचा काळ पण तिथे ते सांगतात अरे इंद्र पाऊस पाडतो तुम्ही इंद्राची पूजा करता बरं ठीक आहे इंद्राची काय पूजा करायची ते करा हा गोवर्धन तुम्हाला पाऊस देतोय या गोवर्धनाची पूजा करा कालिया मर्दन नावाचा एक चॅप्टर आहे आपण नेहमी भागवतामध्ये ऐकतो ते यमुनेमध्ये कालिया नावाचा मोठा साप कालिया हा एक निमित्त आहे आता पण अनेक कालिया आहेत नदी नालीत घाण सोडणारे अनेक कंपन्या आहेत की आपलं पाणी थेट नदीमध्ये कोणताच विचार नाही अहो मी बघतो इकडं मोठमोठ्या कंपन्यांमध्ये एमआयडीसी मध्ये दोघं नवरा बायको कामाला जातात पूजेचं निर्माल्य बिमाल्य प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधून गाठणी बिटणी मारून इंद्रानीत फेकतात आमच्या घराच्या समोर एक पालिकेची मोठी कचरा कुंडी आहे सगळा वेळेवर खेळ आहे पटकन ऑफिसला पोहोचायचं असतं थांबून सुद्धा कचरा कुंडीत पिशवी फेकत नाही बायकांना असा नेम आहे नेम धरून कच स... मला असं वाटतं आयटीत असण्यापेक्षा ऑलिम्पिकला जायला आहोत असला नेम आहे आम्ही कुठे घेऊन चाललो हजारो वर्षापूर्वी भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुम्ही गोवर्धनाची पूजा करा अरे आपण त्या गवळणी बिवळीनी गात राहिलो नाचत राहिलो त्यांना मटकं फोडलं लोणी चोरलं काय भगवान श्रीकृष्णाला लोणी विणी चोरायची गरज होती सांगायचं होतं की हे जे सगळं आहे ना हे गोधन जपा हे दूध दही फक्त मथुरेचा बाजार सजवायला नाहीये हे तुमच्या बाळांना द्या कुपोषणाच्या विरोधात आवाज उठवणारा पहिला जर कोण असेल तर तो भगवान श्रीकृष्ण आहे सगळ्या देवदेवतांचं सगळ्या साधू संतांचं काम हे निसर्गासोबत का जुळून घेणार आहे तुकोवर आहे भंडारा डोंगरावर गेले भामचंद्र डोंगरावरती गेले त्या एकांता एकांतामध्ये येणे सुखे रुचे एकांताचा आवाज आमच्या आमच्याशी गुणदोष चिकटणार नाहीत आम्ही एकांतात आहोत आणि हा एकांत हवा हवा असा वाटतो तुम्ही बघा तानसेन एक महान गायक होते एकांताचा विषय निघाला म्हणून सांगतो तानसेन जेव्हा मिरेला भेटायला गेले ना कुणीतरी तानसेनांना सांगितलं होतं मीरा फार छान नाचते भेटायला गेले मिरेला मिरेचं नाचणं बघितलं आणि म्हटले काय नाचतेस तू धड हे मध्ये नाही आणि धड हे कोणत्या शास्त्राच्या कोणत्या प्रकारामध्ये बसत नाही तुझं नाचणं शास्त्राला धरून नाही आणि निघून गेले आणि जाता जाता लिहिलं अरे मी काय गातो कधीतरी माझं गाणं ऐकलंय आणि दरवाज्यावरती लिहिलं तान सेन की एक तान पर हर तान बेतान है दुसऱ्या दिवशी भेटायला गेले मीरेनं खाली दुसरं एक वाक्य लिहून ठेवलं तानसेन की एक तान पर हर तान बेतान है मगर हर चिडिया अपनी अपनी तान में मस्तान है चिमण्या पण गातात त्यांना तुमचा स्वर कळत नाही तुम्ही कोणत्या स्वरात गाताय कोणत्या स्वरात गाताय पण त्या त्यांच्या मस्तीत आहे त्या त्यांच्या धुंदीत आहे ही मस्ती ही धुंदी कुठे येते माहिती ही निसर्गाच्या सानिध्यात येते आणि जेव्हा अकबरानं तानसेनला विचारलं ना की तू जर इतका सुंदर गातोय तर तुझे गुरु कसे गात असतील एकदा तुमच्या गुरूंना दरबारात बोलवा तेव्हा ते म्हटले गुरु दरबारात नाही गाणार किंवा ठराविक वेळ ठरून ते गात नाहीत ना मग हो ते गातात कधी तानसेन सांगितलं सूर्याची कोळी किरण जेव्हा पृथ्वी पांघरून घेते आणि पक्ष्यांचा किलबिलाट सुरू होतो नदी जेव्हा खळखळून वाहत असते त्या स्वरांबरोबर त्या सुरांबरोबर माझे गुरु गातात तुम्ही जर समोर जाऊन बसलात तर ते गातील की नाही मला माहित नाही पण ऐकायचं असेल तर गपचुप जावं लागेल तानसेन आणि अकबर दोघही कोणतीही कल्पना न देता त्या कुटियाच्या शेजारी जाऊन बसले आणि जेव्हा गुरूंनी अशी ताण छेडली आणि सांगितलं की हे जे गाणं आहे हे असं गाणं मी माझ्या आयुष्यात कधी ऐकलं नाही तेव्हा तानसेनचं उत्कर उत्तर इतकं गोड होत तानसेन म्हणतात महाराज मी गातो ते तुम्हाला खुश करण्यासाठी गातो आणि माझे गुरु जे गातात ते निसर्गत आहे ते निसर्गाशी जुळून गातात त्यामुळं माझ्या गाण्याची आणि त्यांच्या गाण्याची तुलना होऊ शकत नाही अशी असंख्य उदाहरणं आहेत की ज्यांना समजलं आपल्याला निसर्गासोबत जुळून घ्यावं लागेल अशा अनेक महात्म्या आहेत की ज्यांनी निसर्गासोबत जुळून घेतलं मला वाटतं सर्वसामान्य माणूस म्हणून आम्हाला निसर्गासोबत जुळून घेता येईल का आणि महाराज माणूस एकमेव प्राणी आहे ज्याला निसर्गासोबत जुळून घ्यायचं नाही त्याला निसर्गावर मात करायची रुबाब गाजवायचा आहे निसर्गावरती ओरमडून घ्यायचंय निसर्गाकडनं माणूस एकमेव प्राणी आहे जो निसर्गासोबत जुळून घ्यायला तयार नाही तुम्ही मला एक तरी कावळा असा दाखवा बरं जो ओव्हरवेट झालाय वजन वाढलंय उद्यापासून डाएट दहा गिरट्या घालायच्या भाताला शिवायचं पण नाही दोनच दहावे करायचे माणसं दाखवू किती एकदम टेन्शनमध्ये वजन वाढलं तरी टेन्शनमध्ये कमी झालं तरी टेन्शनमध्ये